नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रात्रभर सारिकाचा विचार करत असल्यामुळे सत्याला काही झोप लागलेली नसते. त्यावर लगेच धूमकेतू म्हणू लागते, झालं झोप लागली नाही ना? नाही मग तुम्ही एवढ्या रात्रभर काय विचार केला? काही उत्तर मिळालंय? नाही मिळालं असेल तर मलाही सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपण ना त्या सारिकाला शोधायला पाहिजे, म्हणजे कसं तिच्याविषयी आपल्याला माहिती कळेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो ती सारिका कशी दिसते, कुठे राहत होती हे माहिती आहे का तुम्हाला? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू. मग अजून एवढंच एवढाच विचार केला का? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला असं वाटतंय आपण पोलिसात जायला पाहिजे आणि तिची तक्रार करायला पाहिजे, मग बघ पोलिस कसे तिला शोधून काढतील ते. त्यावर मीरा म्हणू लागते, हो तुमच्याकडे काही पुरावा आहे ती तुमचे पैसे घेऊन गेली म्हणून? आहे का पुरावा? नाही ना, मग कुठल्या तोंडाने तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार? उगाच काही तोंडाला येईल ते बोलू नका, असं करून काही होणार नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू अगं काय करायचे मग? मग लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो आपण ना तिच्या शाळा कॉलेजात जाऊया, तिकडे जाऊन तिची काही चौकशी करूया, तिचा फोन नंबर मिळतोय का ते बघूया. एकदा का तिचा फोन नंबर मिळाला की तिच्याविषयी आपल्याला माहिती नक्कीच मिळू शकते. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघतो आणि जोरजोरात हसू लागतो. मीराला राग येतो, काय झालं आता हसायला, हसताय का माझ्यावर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बायका या सुंदर असतात पण जरा डोक्याने कमीच असतात, हे मात्र खरं या. आता मीराला तर आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच आता मीरा मोठाले डोळे करून रागाने सत्याकडे बघते आणि म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला, मला अक्कल कमी असं म्हणायचंय का? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझ्याबद्दल नाही बोलत मी, इतर बायकांबद्दल बोलतोय. आता बघ ना, यो पंकज एवढ्या समद्यांना गंडवत असतो, एवढ्या समद्यांना फसवत असतो, पण त्यालाच फसवणारी एक पोरगी भेटली. अगं म्हणजे कशी असेल ती पोरगी, भयानच भयानकच की म्हण ना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो भयानक नाही, एक नंबरची बेडकी पोरगी ती, एवढे पैसे घेऊन पळाले, तिला काहीच वाटलं नाही, त्यामुळे आपल्याला काही करून तिला शोधावंच लागेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू पण कसं शोधायचं? त्यावर मीरा म्हणू लागते, आता मला जी दात काढून हसत होता ना, मग तुम्हीच सुचवा कसं शोधायचं आहे. अहो या पुरुषांना काय वाटतं माहिती आहे, ते स्वतःला खूप शहाणे समजतात, आपण खूपच हुशार आहोत असं त्यांना वाटत असतं, पण एका बाईशिवाय त्यांचं पान बी हलत नाही, पुढे त्यांना काय करावं काही सुचत बी नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू इतर बायकांचं मला माहिती नाही, पण माझ्या धूमकेतूशिवाय माझं अजिबात पान हलत नाही, मला तिच्या बिगर काय बी सुचत नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, हो आता सारवा सारव करणं बंद करा, लाडीगुडी लावू नका, विचार करा काय करायचं ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता आपल्याकडे एकच मार्ग आहे. मग लगेच मीरा विचारू लागते, कुठला मार्ग?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपल्याला या बबड्याचा पाठलाग करावा लागेल, हा बबड्याच आपल्याला त्या सारिकापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो पण तो का शोधणार आहे तिला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हा विषय मी त्याच्या समोर काढला होता आणि जेव्हा या सारिकाचा विषय काढला ना तेव्हा बबड्याचे डोळे असे अगदी प्रकाश पडल्यासारखे असे मोठाले जाळे होते आणि त्याच्या डोक्यात जे काही घुमायला लागलं होतं ना त्यावरनं मला हेच वाटतं की उद्याच बघ बबड्या त्या सारिकाला शोधायला निघणार आहे आणि एकदा का बबड्या घराबाहेर पडला की आपण त्याचा पाठलाग करायचा, तो बरोबर आपल्याला सारिकापर्यंत पोचवेल आणि त्याच्या आधी आपल्याला त्या सारिकाचा पत्ता सापडताच तिला शोधायचं आहे आणि सगळे पैसे तिच्याकडनं काढून घ्यायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल, असं आता दोघांचं ठरलेलं असतं. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ होते. सकाळी सकाळी मीराने आता चहा बनवलेला असतो. आजी, निरूपा, सत्या सगळेजण हॉलमध्ये चहा पित असतात. निरूपाचे मात्र जोरजोरात फुरके मारून चहा पिण्याचं काम चालू असतं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं काय चालू आहे तुझं हे? अगं एवढं मोठा आवाज काढून कोणी चहा पितं का? अगं काय चाललंय हे? त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो असा आवाज काढून चहा पिलं ना कितीतरी आनंद मिळतो, तुम्ही बी करून बघा की. अहो आजी खरंच करून बघा. तेव्हा सत्या आणि मीरा मात्र हसू लागतात. आजी आता निरूपासारखं फुरके मारून चहा पिऊ लागते. त्याच वेळेस आता रूममधनं पंकज आणि देविका बाहेर आलेले असतात. आता समोर सगळ्यांना बघताच देविका आणि पंकज जरा घाबरतात, कारण त्यांना कुठे जायचंय कोणी विचारलं तर काय उत्तर द्यायचं याचं काही त्यांना सुचत नाही ना. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई मजा येते ना फुरके मारताना? तेव्हा आजी म्हणू लागते, गप ग, कसली आजी आली फुरके मारण्यात मजा, उगाच काहीतरी आवाज काढत असते, गप्प बैस. आता आजीने तर निरूपाला गप्प केलेलं असतं. त्याच वेळेस आता बबड्या आणि बबडी हळूच तिकडनं सटकणार. ते सत्या म्हणू लागतो, बबड्या बबडी अरे कुठे चाललात तुम्ही? लगेच दोघेही आता थबकतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ते म्हणजे? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे कुठे फिरायला निघालात का? एवढ्या सकाळी नटून थटून एवढं लवकर तयार होऊन कुठे चाललाय? निरूपा तुला काय माहिती आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मलाही काही सांगितलं नाही, कुठे निघालात? तेव्हा लगेच पंकज लागतो, ते मी आम्ही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ते ते काय करतोय? अरे कुठे चाललायत हे विचारलंय ना, मग स्पष्ट उत्तर दे. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, ॲक्च्युली आजी आम्हाला आहे ना जरासं छोटं मोठं सामान घ्यायचं आहे ना, म्हणून आम्ही शॉपिंगला निघालोय, आम्ही येतो हा लवकरच. असे म्हणत आता दोघांनी तिकडनं पळ काढलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्यान धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू बघ बघ दोघेही मिळून कामाला लागलेत. त्यामुळे धूमकेतू आपल्याला बी कामाला लागण्याची वेळ आली बरं का, आपल्यालाही या दोघांचा पाठलाग करावाच लागेल. तेव्हा मीराई आता सत्याला खुणावते आणि हो म्हणू लागते. तर इकडे आता पंकज आणि देविका सारिकाला शोधण्यासाठी बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी ठिकाणी आम्ही तिकीटं बुक करायला आलो होतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज नक्की हीच जागा होती ना ती, याच ठिकाणी आला होता ना तुम्ही? तेव्हा पंकज लागतो, हो बेबी खरंच मला अजूनही आठवतंय, आम्ही इथेच तिकीटं बुक केली होती. त्याच वेळेस आता पाठीमागून सत्या आणि मीरा आलेले असतात. आता देविकाला जराशी चाहूल लागते, आपला कोणीतरी पाठलाग करते असं तिला वाटू लागतं. तेव्हा लगेच तिथं बघते, त्यावर पंकज म्हणू लागतो, बेबी अगं काय झालं आता? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आपला कोणीतरी पाठलाग करते असं मला वाटते. तेव्हा पंकज हसतच म्हणू लागतो, बेबी उगाच काहीतरी, मागे कुठे कोण आहे असे म्हणत पंकज पाठीमागे वळणार. तेच देविका म्हणू लागते, थांब पंकज मी बघते कोण येते असे म्हणत आता लगेच देविका पाठीमागे वळणार. ते सत्या आणि मीरा पटकन एका गाडीआड लपून बसतात. आता देविका मात्र त्या गाडीच्या दिशेने कोणी आहे की काय हे बघण्यासाठी आलेली असते. मीराला तर खूपच भीती वाटते, पण सत्या मात्र बरोबर धूमकेतूचा हात ओढून तिला तिकडनं दुसऱ्या गाडी पाठीमागे घेऊन जातो. आता देविकाला तिथे कोणीच दिसत नाही. तेव्हा पंकज विचारू लागतो, काय झालं बेबी, आहे का कोणी? त्यावर देविका म्हणू लागते, नाही ना, पण मला असं वाटलं की नक्कीच कोणीतरी आपल्या पाठीमागे आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, भास झाला असेल तुला, चल आपण जाऊया असे म्हणत आता दोघेही त्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये आता सारिकाबद्दल माहिती काढण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता तिथल्या मॅम म्हणू लागतात, बोला कुठे जायचं आहे तुम्हाला? त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही मॅम आम्हाला कुठे जायचं नाही आहे, म्हणजे दोन वर्षापूर्वी मी एका मुलीबरोबर इथे आलो होतो, म्हणजे ती मुलगी दुसरी होती. आता देविकाला या पंकजचा राग येतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, म्हणजे ना तिचं नाव सारिका होतं, आम्ही दोघे इथे तिकीटं बुक करायला आलो होतो, प्लीज आम्हाला सारिकाबद्दल काहीतरी माहिती हवी होती, प्लीज आम्हाला मिळेल का, तुम्ही चेक करून बघता का? त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू इथनं तर काय बी ऐकायला येत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्याला इकडनंच ऐकावं लागेल. दोघेही आता दरवाजाच्या बाहेर आता लपत छपत त्यांचं काय बोलणं चालू आहे हे ऐकत असतात, पण लांबनं काही ऐकू येत नाही. त्यामुळे आता सत्याला असं वाटतं की आपण आतमध्ये जायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, आतमध्ये गेलो तर आपण पकडले जाऊ. आणि ती देविका मगाशी बघितलं ना कशी आपल्याला शोधायला आली होती, ती साधी सुधी नाही आहे, चालाक आहे एक नंबरची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालाक नाही कोंबडी कोंबडी सारखी इकडे तिकडे टोचा मारत असती. तसा तो बबड्या तो आहे मंदाड, पण ही बबडी एक नंबरची भामटी आहे, तिच्यापासून आपल्याला जरा सावध राहावं लागेल. थांब धूमकेतू असे म्हणताच आता सत्या समोरनं एक पेपरवाला चाललेला असतो, त्याकडनं एक पेपर घेतो आणि आता पटकन असा तो पेपर ओपन करून असा आपल्या तोंडासमोर धरतच आता त्या बाकड्यावरती येऊन बसतात.
दोघेही आता जणू काही पुढचं कस्टमर आहे अशा पद्धतीने आता इथे पेपर वाचत बसलेले असतात. तेव्हा लगेच त्या मॅम म्हणू लागतात, नाही दोन वर्षात काय, गेल्या तीन वर्षात सारिका हे नावच नाही आहे आमच्या या रेकॉर्डमध्ये. तेव्हा पंकज लागतो, असं काय करताय मॅम, अहो मी स्वतः तिला घेऊन आलो होतो, ती माझी गर्लफ्रेंड. त्याच वेळेस देविका आता पंकजला चापट मारते आणि लागते, गप्पा बाईस पंकज, म्हणजे कसं आहे ना मॅम, आम्हाला ना सारिकाविषयी काहीतरी माहिती मिळायला पाहिजे. तुम्हाला सांगते मॅम, कालच तिची आजी गेली हो, म्हणजे तिच्या आजीचा अंत्यविधी झालाय आणि तिच्या आजीची शेवटची इच्छा होती की तिची हस्ती सोडण्यासाठी तिच्या नातीने यावं, म्हणून आम्ही या सारिकाचा शोध घेतोय, आम्हाला काही करून तिचा पत्ता मिळणं खूप गरजेचं आहे. असे म्हणत आता देविका अगदी रडल्यासारखं नाटक करू लागतोय. सत्याला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, हे कधी झालं, आजी आजी कधी गेली तिची? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आज सकाळीच, तुला सांगायचं विसरले ना मी, म्हणून तर आपण तिला शोधतोय ना. तेव्हा पंकजही आता रडू लागतो आणि म्हणू लागतो, मॅम प्लीज काही करा, तिच्या आजीसाठी आम्हाला तिला शोधणं खूप गरजेचं आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ बघ धूमकेतू, मी म्हटलं होतं ना ही कोंबडी ना साधीसुधी नाही आहे, लय लबाड कोंबडी ही. आता मात्र देविका पटकन पाठीमागे वळून बघते. सत्या पटकन आता असा पेपर वरती धरतो जेणेकरून धूमकेतू आणि त्याचा चेहरा कोणाला दिसू नये. त्याच वेळेस आता लगेच त्या मॅम म्हणू लागतात, नाही सॉरी प्लीज मी तुम्हाला काही माहिती सांगू शकत नाही. हे बघा, ज्या माणसाची आपण माहिती देतोय ना त्या माणसाचं ओके असल्याशिवाय आम्ही त्यांची माहिती लीक नाही करू शकत, सॉरी ते आमच्या नियमात बसत नाही ना, आणि मुळात म्हणजे सारिका नावाचं इथे कोणीच नाही. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बरोबर ठीक आहे मॅम, पण मी तुम्हाला तिचा फोटो दाखवू का? तिचा फोटो दाखवून तुम्हाला ती आठवू शकते, म्हणजे तुम्ही बघितलं असेल तिला, कदाचित नक्कीच काहीतरी आठवेल तुम्हाला, थांबा मी फोटो दाखवतो. असे म्हणत पंकज पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि सारिकाचा फोटो त्या मॅमला दाखवू लागतो. तेव्हा देविकाला धक्काच बसतो. देविकाला खूपच राग येतो. देविका पटकन पंकजला चापट मारते आणि म्हणू लागते, पंकज त्या सारिकाचा फोटो अजूनही तुझ्या मोबाईलमध्ये आहे, तो कसा कुठून आला? त्यावर लगेच पंकज लागतो, नाही बेबी, अगं मलाही माहिती नव्हतं तिचा फोटो आहे म्हणून, पण आता सहज लक्षात आलं आणि तो फोटो दिसला म्हणून त्यांना दाखवला. आपल्याला काही करून तिची माहिती हवी आहे ना म्हणून ग बेबी, दुसरं काहीच नाही. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूला खुणवतो, बघ बघ या बबड्याच्या मोबाईलमध्ये अजून बी फोटो आहे त्या सारिकाचा. त्याच वेळेस त्या मॅम म्हणू लागतात, नाही एक्सक्यूज मी, मला माफ करा प्लीज, मी या सारिकाला कुठेही बघितलं नाही, म्हणजे गेल्या तीन वर्षापासून मी इथेच आहे, पण माझ्या तरी नजरेत पडली नाही, त्यामुळे प्लीज मी तुमची काही मदत करू शकत नाही. तेव्हा पंकज लागतो, बरोबर ठीक आहे, पण प्लीज मॅम फ्युचरमध्ये जरी तुम्हाला काही कळलं तरी प्लीज आम्हाला सांगाल का? त्यावर लगेच त्या मॅम म्हणू लागतात, नक्कीच सांगू, नक्कीच काही कळलं तर सांगू, असे म्हणत आता लगेच देविका म्हणू लागते, पंकज चल आता. देविका मात्र रागवलेली असते, कारण पंकजकडे अजूनही सारिकाचा फोटो असतो ना. त्याच वेळेस आता लगेच पंकज आणि देविका तिकडनं निघून जातात. सत्या पटकन आता पेपर खाली घेतो. त्याच वेळेस त्या काउंटर जवळ मॅडम म्हणू लागतात, चला तुम्हाला कुठे जायचंय फिरायला, चला पटकन. आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कुठे जायचंय आपल्याला? मीरा आता गप्प बसलेली असते. आता या मॅमला काय उत्तर द्यावं तिला काही सुचत नाही. तेव्हा त्या मॅम म्हणू लागतात, नाही म्हणजे काहीतरी प्लॅनिंग असेलच ना तुमचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हाय की, आमचं लय मोठं प्लॅनिंग आहे, आम्हाला ना घरला जायचंय, येतो आम्ही, असे म्हणत दोघेही तिकडनं पळून जातात. आता ते मॅम तर या दोघांकडे एकटक बघूच लागतात. तर इकडे आता घरी आल्यानंतर सत्या रूममध्ये येतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो एवढं समधी धावपळ केली पण आपल्या हाती तर काहीच लागलं नाही, हे कसं झालं ना, अशाने आपल्याला त्या सारिकाचा कधी पत्ता मिळेल? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हाती लागलं नाही असं काय म्हणाली तू, अगं आपल्या हाती लागलं की. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय लागलं आपल्या हाती, मला तर नाही आठवत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू त्या बबड्याने त्या मॅडमला तिचा फोटो दाखवलाय त्या सारिकाचा, आणि आपल्याला काय बी करून आता या बबड्याच्या मोबाईलमधनं या सारिकाचा नंबर तर नाही मिळू शकत, पण तिचा फोटो तर मिळू शकतो ना. तेव्हा मीरा आता विचार करू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला बी बघायचंय ही पोरगी नेमकं कशी हाय, गोरी हाय, बुटकी हाय की उंची हाय, कशी नेमकं हिची दिसण्याची स्टाईल, मलाही बघायचंय. आता मीरा तर सत्याकडे बघूच लागते, काय तुम्हाला कशाला बघायची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं काय करायली, म्हणजे आता बघ ना, हा बबड्या समद्यांना चुना लावत असतो, समद्यांना फसवत असतो, पण या पोरीने या बबड्याला चुना लावलाय आणि बरोबर याला गंडून पस्तीस लाख घेऊन या बबड्याला फुर करून ती गेली ना कुठेतरी लांब निघून. आणि म्हणूनच मला बघायचंय, जर ही पोरगी एवढी सुंदर आहे तर एवढी बेडकी आहे तर मग ती बबड्याला एवढं फसवलं कसं? नाही म्हणजे तिचे काय प्लॅनिंग असतील हे जाणून घ्यायला नको का? त्यासाठी आपल्याला तिचा फोटो बघावा लागेल ना, एवढंच, दुसरं काही नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नक्की एवढंच ना की तुम्हाला ती पोरगी आवडते, नेमकं काय तुमच्या मनात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू उगाच कुठला विषय कुठेही नको नेत जाऊ, मला कशाला आवडेल ती पोरगी, अगं मला खरंच बघायची जिने बबड्याला गंडवलं ती नेमकं कशी दिसते म्हणून बघायचंय मला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नक्की असंच ना, दुसरं काही नाही ना? तेव्हा सत्या लगेच आता म्हणू लागतो, धूमकेतू अजून तरी मी दुसरा काही विचार केला नाही, पण आता फोटो बघितल्यानंतर मी करू शकतो तसा विचार.
तेव्हा मीराला राग येतो. त्यावर मीरा म्हणू लागते, जा तिकडे, जसा विचार करायचा ना तसा करा, मला काहीही सांगू नका, असे म्हणत आता रुसून मीरा कॉटवरती बसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काय करते धूमकेतू, अगं आपल्याला काय बी करून तिचा फोटो बघणं गरजेचं आहे. कदाचित उद्या जर ती आपल्या जवळून समोरनं निघून गेली आणि आपल्याला ती सारिका हे माहितीच नाही आहे, मग आपण कसं ओळखणार तिला? तिचा फोटो बघितल्यानंतर नेमकं ती कशी दिसते, कशी आहे हे तरी जाणून घेता येईल ना, म्हणजे आपण तिला शोधू शकतो, म्हणून बघायचं आहे धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, पण मग आपण पंकजच्या मोबाईलमधनं फोटो कसा घ्यायचा, तो पंकज काय आपल्याला फोटो देणार आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काळजी करू नको, संध्याकाळी तू फक्त त्या कोंबडीला बाहेर व्यस्त ठेव, या बबड्याकडनं ना कसा फोटो वधून घ्यायचा, कसा काढून घ्यायचा ना हे या सत्याला चांगलंच माहिती. त्यामुळे धूमकेतू संध्याकाळी त्या बबडीला एखाद्या कामात चांगली गुंतून ठेव. आता मात्र धूमकेतू म्हणू लागते, ठीक आहे. तर इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मात्र इथे देविका, मीरा आणि रिया तिघेही आता हॉलमध्ये बसलेले असतात. आता त्यांच्या सोबतीला निरूपाही असते. त्याच वेळेस आता रियाला मीराला काही करून आता देविकाला इथे थांबून ठेवायचं असतं. त्यामुळे रियाने आता आपली नीलपेंट वगैरे लावायला सांगितलेलं असतं देविका देविकाला. आता ती रियाचे नील साफ करत असते, त्यावर नीलपेंट लावत असते. तेवढ्यात लगेच निरूपा म्हणू लागते, देविका माझी जरा मसाज करून देते का गं, खूप अंग दुखतंय आज माझं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई अजून ना रियाचं बराच वेळ जाईल, म्हणजे ना अजून नील साफ करायचे, नीलपेंट लावायची, तुमचं होईल की नाही ते मला सांगता येणार नाही, मी उद्या करेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, मलाही तशी खूप झोप येते, चालू द्या तुमचं, असे म्हणत निरूपा झोपण्यासाठी निघून जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया मलाही खूप झोप येते, आपण हे राहिलेलं उद्या करूया का, चालेल? तेव्हा लगेच आता मीरा रियाला खुणावते, नाही नको, काही करून तिला थांबव इकडे. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, देविका यार अगं काय करते तू, हे बघ आता पायांची नील स्वच्छ केले, नीलपेंट लावली, मग हाताला कोण लावणार, ते कसं दिसतंय? त्यामुळे प्लीज देविका प्लीज एवढे हातांची पण नेलं साफ करून ना नीलपेंट लाव ना. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे. त्याच वेळेस आता रिया आणि मीराने तिला गुंतवलेलं असतं. तर इकडे बाहेर रवी आणि सत्यदादाचंही प्लॅनिंग झालेलं असतं. आता पंकजला बरोबर बोलण्यात गुंतवायचं आणि त्याच्याकडनं सारिकाचं सत्य काढून घ्यायचं असं आता प्लॅनिंग असतो. त्यामुळे तिघेही भावंड आता फिरून आलेले असतात. तेव्हा एका ओट्यावरती बसताच आता लगेच पंकज लागतो, काय मस्त वाटलं ना, खूप दिवसांनी आपण असे भाऊ भाऊ एकत्र आलो की नाही, किती मज्जा करायचो लहानपणी आपण. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो ना पंकज दादा, मला अजूनही ते दिवस आठवतात, आपण एकमेकांशी अगदी मनातल्या गप्पा शेअर करायचो, किती मस्त असायचे ना ते दिवस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते दिवसच नाही, त्यावेळच्या पोरी बी खूप भारी असायच्या, एक नंबर भारी, सगळं काही एकदम भारीच होतं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो सत्य दादा.
तुला माहिती आहे सत्यदादा, एकदा कॉलेजमध्ये म्हणजे रोज डे होता, मी काय असा सुमसाम राहायचो शाळेत, म्हणजे नेहमी कॉलेजमध्ये कुणाशी बोलणं नाही, काय नाही, हसणं नाही, शांतपणे आपलं कामाशी काम. त्यामुळे मला असं वाटलं की मला कोणीही रोज देणारच नाही. पण सत्यदादा, पंकजदादा, तुम्हाला माहिती आहे, त्या रोज डेला मी रोज किंग झालो होतो. सगळ्यांनी मलाच फुलं आणून दिली होती. मला कसला आनंद झाला होता ना. त्या सगळ्या मुली अगदी वेगळ्या होत्या. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो रव्या एक नंबर भारी की, माझंही तसंच होतं. अरे मला ती गावाकडची नाही का आजी शेजारी एक पोरगी राहायची दोन वेण्यावाली, तिचं नाव काय होतं? तेव्हा पंकज लागतो मिताली, मिताली नाव होतं तिचं. त्यावर सत्य म्हणू लागतो, बघ बघ पंकजच्या सगळी नावं लक्षात राहिली. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही म्हणजे असंच लक्षात आलं म्हणून सांगितलं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, मग ती पोरगी मला लय आवडायची खरंच. आणि नंतर मला समजलं की ती पोरगी माझ्यावरती फिदा होती. ती पोरगीच नाही, तिची मैत्रीण बी माझ्यावरती फिदा होती. आता मात्र सत्या आणि रवीने आपल्या खोट्या गप्पा सांगून आता पंकजला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर इकडे आता मीरा आणि रिया दोघेही देविकाला आता बोलतं करण्यासाठी मुद्दामून विषय बदलून आता लगेच पंकज, सत्या या सगळ्यांचा विषय काढू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया आज एवढा मेकअप का चालू आहे तुझा, म्हणजे नील पेंट लावायचं वगैरे, रवी भाऊजींना इम्प्रेस करते की काय? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी मी आधीच रवीला इम्प्रेस केलं आहे, मला ते समजायची गरज नाही, पण कसं आहे ना, आपला नवरा दुसऱ्या कोणाकडे बघू नये म्हणून असं नटावं सजावं लागतं. आणि देविका मी सांगते, मीरा वहिनीलाही आपण हे सजेस्ट करायला पाहिजे, मीरा वहिनी तूही नटून थटून राहत जा, नाहीतर सत्यदादा एखाद्या पोरीचा हात धरून जायचा निघून. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो शक्यच नाही आहे, यांना दुसरी पोरगी मिळणार हे शक्यच नाही आहे. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, सांगूच नका या पुरुषांचं, ते काहीही करू शकतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, देविका रवीचा आणि सत्यदादा समजू शकते, पण पंकजवरती जरा लक्ष ठेवा, म्हणजे तो एखाद्या मुलीला नक्कीच पटवू शकतो. तेव्हा देविका म्हणू लागते, का पंकजच्या बाबतीत असं का बोलताय तुम्ही, तो असं काही करणार नाही, तो मुळात म्हणजे असं नाहीच आहे, तुम्हाला फसवणारा नाही आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही म्हणजे देविका, अगं पंकजचं कसं बोलणं असतं माहिती आहे ना, तू जराशी रागवली ना बेबी शोना करून तो तुझी समजूत काढतो की नाही, मग तो एखाद्या मुलीला असंच लाडावून जर बोलला बेबी शोना तर मुली लगेच भाळतील आणि याच्या पाठीमागे लागतील ना, म्हणून जरासा डाऊट येतो, पण तू सावध राहत जा. त्याच वेळेस आता देविका मात्र विचार करू लागते. तर इकडे आता सत्या म्हणू लागतो, ए रवे आपण दोघांनी आपल्या गर्लफ्रेंडबद्दल सांगितलं, पण पंकजच्या तर कोणी गर्लफ्रेंडच नसतील ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो पंकज दादा तर डिग्र्यामध्ये बिझी असेल ना, त्यामुळे त्याला हे सगळं करायला वेळ मिळाला नसेल. तेव्हा पंकज लागतो, कोण म्हणाला वेळ मिळाला नाही, अरे प्रत्येक डिग्री पाठीमागे माझी प्रत्येक वेगवेगळी गर्लफ्रेंड होती. तेव्हा लगेच आता रवी आणि सत्या म्हणू लागतो, हो खरंच पंकज दादा? तेव्हा पंकज लागतो, मग विषय आहे का? अरे पहिल्या वर्षाला जी होती ना ती लय भारी होती, पण शेवटी तिचं लग्न झालं. आणि दुसरी असे एक एक करून आता सगळ्या गर्लफ्रेंडची नावं सत्याला आणि रवीला पंकज सांगू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज अरे या सगळ्या सोड, पण ती पैसे घेऊन पळाली ती कोण होती रे? सारिका होती ना ती, कसली भारी होती ती. त्यावर रवी म्हणू लागतो, हो पण पंकज दादा तेव्हा मी शिकण्यासाठी पुण्याला होतो ना, मी नाही बघितली ती सारिका. नाही म्हणजे कशी होती, छान होती का? तेव्हा पंकज आता लाजू लागतं आणि म्हणू लागतो, जाऊ द्या ना, सोडा ते सारिकाचा विषय नको. तेव्हा लगेच पंकजला आता मुद्दामून फोर्स फोर्स करण्यासाठी आता सत्य म्हणू लागतो, असं कसं, आता भावंडामध्ये विषय निघालाय तर मनातलं सांगून टाकायचं. सांग की पंकज, आम्ही कुणाला बी काय बी बोलणार नाही. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हो पंकज दादा सांग ना. तर इकडे देविका मात्र विचार करत असते. त्याच वेळेस आता मीरा रियाला खुणावते, अजून हिच्या डोक्यात भरव. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच हा देविका, मी जे सांगते ना ते नीट लक्षात ठेव. तू तुझ्या नवऱ्यावरती पंकजवरती लक्ष ठेव बरं का, म्हणजे तो हे सगळं नक्कीच करू शकतो. कसं आहे ना, कॉलेजमध्ये त्याला या सगळ्याची सवय असेल. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, मग दे रिया, तुला जर असं वाटत असेल पंकज असं करू शकतो तर रवी पण हँडसम आहे, तो काही कमी हँडसम आहे का, तोही कुठल्याही मुलीला पटू शकतो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही रवी हँडसम आहे पण तो अगदी क्युटी क्युटी, तो ना दुसऱ्या मुलीकडे बघणारसुद्धा नाही, त्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो ना, मग पंकजचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे, तो दुसऱ्या मुलीचा विचारसुद्धा करत नाही. तर इकडे आता रवी पटकन आपला मोबाईल काढतो आणि म्हणू लागतो, हे बघ सत्यदादा पंकजदादा, हा रेश्माचा फोटो, एवढ्या गर्लफ्रेंड झाल्या माझ्या, पण माझी आवडतीची ही रेश्मा. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या मोबाईलमध्ये एका मुलीचा फोटो दाखवतो आणि लागतो, ही मिताली जी माझ्यावरती फिदा होती, भारी आहे की नाही? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो मस्त. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, मग सत्यदादा मीरा वहिनीला सांगू की काय तुझ्या मोबाईलमध्ये फोटो आहे म्हणून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए आपल्या भावंडांच्या सिक्रेट गप्पा आहे ना, मग दुसऱ्या कशाला कुणाला सांगायच्या या गप्पा. तेव्हा पंकज लागतो, अगदी बरोबर, या गप्पा शेअर फक्त आपल्याबरोबरच करायच्या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बबड्या अरे तुझी ती सारिका ती लय भारी होती म्हणत्यात, दाखव की. नाही म्हणजे या मितालीपेक्षा भारीच असेल, दाखव की कसा फोटो आहे तिचा. तेव्हा पंकज लागतो, नाही नको, आणि तुला काय माहिती ती भारीच होती म्हणून, तू कधी बघितलंय तिला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही बघितलं नाही, पण तू तिला एवढे पस्तीस लाख रुपये दिले ना, मग ती सुंदरच असेल ना, म्हणून म्हणतोय मी. तेव्हा लगेच रवी लागतो, ए पंकज दादा मला दाखव की त्या सारिकाचा फोटो, नाही म्हणजे मलाही बघायचं नेमकं कशी ती. त्याच वेळेस पंकज लाजू लागतो आणि लागतो, नक्की तुम्ही मला चिडवणार नाही ना? असे म्हणत आता सत्या आणि रवी नाही म्हणू लागतात. आणि आता पटकन पंकज आपल्या खिशातनं मोबाईल काढतो.
आणि त्या दोघांना सारिकाचा फोटो दाखवू लागतो. त्याच वेळेस सत्या आता पटकन आपल्या हातात मोबाईल घेतो. ए, कसली भारी आहे ना, एक नंबरची भारी. आणि असे म्हणत आता सत्याने बरोबर तो मो फोटो आपल्या मोबाईलवरती पाठवलेला असतो. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता सत्याला म्हणू लागते, अहो फोटो तर मिळालाय पण पुढे काय करायचंय? तेव्हा सत्या आपलं जे काही प्लॅनिंग असतं ते धूमकेतूला सांगतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आता फक्त मी जेवढं सांगितलंय तेवढंच तुला करायचंय. त्यावर मीरा घाबरते आणि म्हणू लागते, अहो पण हे मला जमेल का? नाही नाही नाही, मला तर खूप भीती वाटते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू या सत्याची बायको आहे ना, मग जराशी सत्यागिरी तुलाही दाखवावीच लागेल, हे समजा तुला जमणार म्हणजे जमणार. तर सगळेजण आता जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात. पंकजही येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे तू एकटाच आला का? देविका का आली नाही? कुठे देविका? तेव्हा पंकज लागतो, ती ना फ्रेश होते, ती येईलच पाठीमागनं, तोपर्यंत आपण घेऊया सुरू करून. त्याच वेळेस आता लगेच मीराच्या हातात त्या सारिकाचा फोटो असतो. आता सत्या धूमकेतूला खुणावतो. आता मीरा मात्र घाबरत घाबरत पंकजकडे जाते. आता मीरा आणि सत्याने काय प्लॅनिंग केलंय आणि या प्लॅनिंगवरनं आता नक्की सारिका शोधेल का, म्हणजे ती कुठे असेल, काय असेल, हे सगळी माहिती मिळेल का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.